ये ये मोठी माय ये.
बिरेटचा पुडा, एक बिस्किटचा पुडा
बर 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 बर. घे मोठी माय.
दे बा.
एकटीच दाबता वाटते ब्रेड फ्रेड.
नाही देतो देतो ना, मोठे बाबाला देतो, तुले बोलावतो.
काय मोठे बाबा पुढे होऊन सारवतो थोडस. काय एखाद्या वेळेस आम्हाला चहा प्यायला बोलवचा.
हो हो देतो देतो.
एकटीच ढोकसतं का चहा?
नाही देतो ना, तुले देतो ना.
ठीक आहे, टोपला आणू का गंज आणू चहा प्यायला?
आण ग, काय दोन आण, प्लेट आण.
ठीक आहे, येतो मी, ड्राम घेऊन येतो.
हो मी भला खादुळा बाबा पोरग हे मला बिरेट खायले बोला ये म्हणते, चहा प्याले बोलाव म्हणते. चालली बाबा मी, ये आता तू चालली.
Two hours later.
ए बाबू दोन मसाल्याच्या पुढे दे बरं.
बाप्पा एवढी गडबड काय हो मोठी माय?
मटण आहे मटण.
काही मालफाल आहे का? मटण आहे का?
हो हा
अरे बा, आज याला का वाटते गंज घेऊन.
हो गंज घेऊन.
बर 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 ठीक आहे ना. आज मी आल्याशिवाय राहत नाही.
हो ये ये.
माल ठेवतो नाही तर हड्ड्या ठेवशील माझ्यासाठी.
हो माल ठेवतो. दो, दोन किलो आहे ना, दोन किलो.
बाप्पा एक किलो तर मलाच पाहिजे.
हो
बरं ठीक आहे, आत्ता येतो मी.
हो
गंज गंजच घेऊन येतो मी.
गंज
टोपला आणत नाही जमत का?
नाही, गंज आण गंज.
ठीक आहे ठीक आहे, येतो येतो.
हल्ल उपासले बा, तोंडाचं पोट आहे बा, नुसतं खायलाच मागते. हॅलो
A few minutes later.
बाबू दोन भांड्याच्या साबणा दे बरं.
आज काय आहे मोठी माय?
म्हणत होता ना चहा प्यायला नाही बोलवत, बिरट खायला नाही बोलवत, मटण खायला नाही बोलवत, आज तुले बोलावतो.
आज कोण बोलवतोय?
दोन साबणा दे, भांडे घासायचे आहे, दोन टोपले पडून आहे, तू चाल लवकर.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे माय मोठी माय होय आणि हिची ऍक्टिंग कशी वाटली आणि माई ऍक्टिंग कशी वाटली तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा चॅनलले आणि लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. का मोठी माय?
पाय पोरग किती शाकटा आहे, भांडे घासायला चाल म्हणलं तर नाही म्हणते. चालली मी घराकड.
अहो तर येतो ना,
बाय शाकटा बाबा तू,
पहिले लाईक तर करायला लावता येईल, मग भांडे घासून टाकू आपण.
भांडे पडून आहे तर.
बरं बरं जा.